नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ खायला सर्वांना नक्कीच खूपच आवडेल. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. वाटी ना छोटी आहे ना मोठी आहे, मीडियम साईजची वाटी आहे. त्यानंतर 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे. पोह्याचा चमचा घेतलेला आहे आणि चमचा आपल्याला एकच ठेवायचा आहे. सगळं साहित्य आपल्याला एकाच चमच्याने मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्या चमच्याने पाव चमचा आपल्याला लिंबू सत्व टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा पदार्थ जास्त करायचा आहे तर सगळं साहित्य दुप्पट घेऊन बनवू शकता. त्यानंतर अगदी इथं चिमूटभर मी पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही हळद टाकून घेतली तरीही चालेल, पण अगदी बाहेरच्यासारखा हा पदार्थ दिसावा म्हणून मी इथे पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. आणि त्याच चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण भाजीसाठी तेल वापरतो तेच तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपण हे फिरवून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे त्याच वाटीने 1.25 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेताना आपल्याला पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. 1-2 वेळेस चाळून घेतलं तर अगदीच उत्तम होईल. त्यानंतर हे पीठ आपण या पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या न होऊ देता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेताना आपल्याला एका साईडने फिरवायचं आहे, मागे पुढे अजिबात करायचं नाही. फिरवताना आपण एका साईडने फिरवून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, तरच आपलं बॅटर हे छान होईल. आणि गुठळ्या तर बिलकुल होऊ द्यायचे नाहीत. आणि आपल्याला हे बॅटर जास्त घट्ट करायचं नाही किंवा जास्त पातळी करायचं नाही. आपण नेहमी जसं भज्याचं पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं असं घट्ट बनवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता. त्यानंतर मी इथे 5 सारख्याच वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल या वाटीला लावून घेणार आहे. तुमच्याकडे वेगळ्या आकाराच्या वाट्या असल्या तरीही चालतील, पण सगळ्या वाट्या ह्या सारख्याच घ्या. आता मी पाचही वाट्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये आपला पदार्थ हा चिटकणार नाही, त्यामुळे मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आणि गॅसवर एक अशी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि पाणी टाकून ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते बॅटर घेऊया आणि यामध्ये आपल्याला त्याच चमच्याने पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ते सोडा ओला करून घेतलेला आहे आणि या बॅटरमध्ये टाकून घेतलेला आहे. ओला करून घेतल्यामुळे तो व्यवस्थित असा बॅटरमध्ये मिक्स होतो आणि आपण हे बॅटरमध्ये टाकून घेतल्यानंतर एका साईडने आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ हे व्यवस्थित असे फुलते, तुम्ही पाहू शकतच असाल. त्यानंतर हे लगेचच बॅटर आपल्याला वाटीमध्ये ओतून घ्यायचं आहे, जास्त वेळ तसंच ठेवायचं नाही आणि वाटीमध्ये ओतल्यानंतरसुद्धा ते लगेच कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे, तरच हा आपला पदार्थ जास्त छान फुलेल, नाही तर तो फुगणार नाही. आता याच्यावर आपण लगेच झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनटं आपण हा शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे. 8-10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. अगोदर आपण याला चाकूच्या साहाय्याने पाहून घ्यायचे की ते व्यवस्थित शिजला आहे की नाही. जर व्यवस्थित शिजला नसेल तर पीठ लागेल आणि व्यवस्थित शिजला असेल तर असा कोरडा होईल. आता तुम्ही हा पदार्थ कोणता आहे नक्कीच ओळखला असेल. हा आपण वाटी ढोकळा बनवणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि या सगळ्या वाट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. वाट्या काढून घेतल्यानंतर वाट्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. जर आपण गरम गरम लगेच काढलं तर व्यवस्थित निघणार नाही, त्यामुळे वाट्या आपल्याला थोडा वेळ थंड करून घ्यायचे. तोपर्यंत आपण यावर तडका बनवून घेऊया. मी ते का तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचे, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि 2 चमचे साखर टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकून घेतल्यामुळे आपल्या ढोकळ्याची चव वाढेल आणि तो कोरडासुद्धा लागणार नाही, खायला खूप चवदार लागतो. त्यामुळे तडक्यामध्ये थोडंसं पाणी नक्की टाकून घ्या. आणि आपण हा तडका आता तयार झालेला आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तोपर्यंत आपल्या वाट्या पण थंड झालेल्या आहेत. आता ढोकळा आपण काढून घेऊया. अगोदर आपण कडेने अशा साईड सोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. लगेच सहज निघतो, एकदम मस्त आणि जाळीदार असा ढोकळा हा आपला तयार होतो. अशाच पद्धतीने आपण सगळ्या वाट्यामधला ढोकळा काढून घेऊया. आणि हा ढोकळा करायला पण खूप सोपा आहे, अगदी झटपटसुद्धा होतो आणि ढोकळा कशात करावा हा प्रश्नसुद्धा पडणार नाही. आता या वाट्यातला ढोकळा मी इथे काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावर आपण जो तडका बनवून घेतलेला होता तो तडका टाकून घ्यायचा आहे आणि वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. हवं असल्यास तुम्हाला यावर बारीक शेवसुद्धा टाकून घेऊ शकता. आणि यातला एक ढोकळा मी तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवलेला आहे. एकदम मस्त आणि जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार होतो. नेहमी आपण प्लेटमध्ये ढोकळा तर बनवतोच, पण काहीतरी वेगळं नवीन खायलासुद्धा आवडीने खातील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.